पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे की तुमचे जे काही पैसे आहेत पीक विम्याचे ते कोणत्या खात्यामध्ये इथं जमा झालेले आहे, तर त्याचं लाईव्ह प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पीक विमा जमा झालेला आहे. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे ते पाहण्यासाठी सर्वात पहिले आपण इथून डॅशबोर्ड चेक करून घेऊ किंवा तुम्ही इथून तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तर डेस्कटॉप साईट होईल. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम थेट खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. तर तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले ते पाहण्यासाठी फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करा. लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाका, खाली कॅप्चा येईल, कॅप्चा टाका, रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आपला कॅप्चा जे इथं एंटर करून घेणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी आता लवकरात लवकर तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही लगेच चेक करा. इथं मी मोबाईल नंबर टाकून घेत आहे. रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. ओ टी पी आपल्याला आलेला आहे, तर ओ टी पी आपण जे इथे एंटर करून घेत आहे. तर कॉपी आणि पेस्ट इथं आपण ओ टी पी केलेला आहे. थोडं झूम इन करून घ्यायचं आहे. तर इथं टाईम आउट येईल. रिसेंड ओ टी पी, ज्या शेतकऱ्यांना ओ टी पी येत नसेल तर तुम्ही रिसेंड ओ टी पी करून घ्या. सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला दोन हजार पंचवीस दिसेल, खाली खरीप दिसेल. त्यानंतर इथं आपल्याला आता चेक करून घ्या की पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही. तर इथं आपण दोन हजार चोवीस सिलेक्ट करून घेऊया. तर मी इथं दोन हजार चोवीस सिलेक्ट करून घेत आहे. दोन हजार चोवीस सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे पीक विमा जे की या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेलं आहे, तर त्याचं लाईव्ह प्रूफ तुम्ही इथून चेक करू शकता. त्याचप्रमाणे अशा पद्धतीने तुम्ही चेक करून घ्या व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे इथून तुम्हाला खरीप रब्बी चेक करता येणार आहे की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर आता त्याची जी काही जिल्ह्यांची यादी कोणकोणत्या जिल्ह्यात जमा झालेला आहे ती इथं आपण इथं पाहणार आहे. तर इथं दोन हजार चोवीस तुम्हाला सिलेक्ट राहू द्यायचं आहे. दोन हजार तेवीसचा जर सिलेक्ट केला तर यांनी भरलेला नव्हता, तर दोन हजार चोवीसचा आपण क्लिक कराल तर इथं जे काही टोटल क्लेम पेड कोणत्या पिकासाठी पीक विमा जमा झालेला आहे व कोणत्या खात्यामध्ये ते तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर इथं बॅक यायचं आहे. तर आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जे काही आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दाखवणार आहे. त्यानंतर आता खरीपचा तुम्ही इथून चेक करू शकता. आता आपण आता रब्बी सिलेक्ट करणार आहे. तर आपलं जे काही स्टेट आहे स्टेट, त्यानंतर आता यामध्ये जिल्हे चेक करून घेणार आहे. यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे त्यांची यादी तुम्हाला इथे दिसेल. तर टोटल जे आहे यामध्ये त्रेचाळीस हजार नऊशे छप्पन्न शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथे पीक विमा जमा झालेला आहे. तर त्यामध्ये यवतमाळमध्ये सत्तावीस, वाशिममध्ये नऊ शेतकऱ्यांच्या खात्यात. तर हा जो आकडा आहे ते आता वाढणार आहे. तर घाबरण्याचं काही कारण नाही. तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. वर्ध्यामध्ये नऊ, सोलापूरमध्ये सहाशे एक, त्यानंतर सॉरी वर्ध्यामध्ये सहाशे एक, सोलापूरमध्ये दहा हजार एक्क्याण्णव, सिंधुदुर्गमध्ये झिरो झालेला नाही, जमा लवकरच होणार आहे. सातारामध्ये एक हजार दोनशे बासष्ट, सांगलीमध्ये दहा, रायगड आणि रत्नागिरीमध्ये व्हायचंच आहे जमा. पुणेमध्ये जे आहे पाचशे चाळीस, त्यानंतर परभणीमध्ये जे आहे सातशे ब्याऐंशी, नाशिकमध्ये जे आहे नऊ हजार एकोणऐंशी, नंदुरबारमध्ये जे छत्तीस, नांदेडमध्ये झिरो व्हायचंच आहे, नागपूरमध्ये जे एकशे एकोणनव्वद. तर आपण याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा यामध्ये आणि त्यामध्ये काय फरक आहे ते. लातूरमध्ये ज्या सोळा, कोल्हापूरमध्ये फक्त एकाच जणाच्या खात्यात जमा झालेला आहे. जळगाव जालनामध्ये जे आहे चारशे साठ, जळगावमध्ये जे आहे दोन हजार नऊशे एकसष्ट, हिंगोलीमध्ये जे आहे सातशे बासष्ट, गोंदियामध्ये जे आहे पाच हजार सव्वीस, गडचिरोलीमध्ये झिरो, धुळेमध्ये सुद्धा झिरो, धाराशिवमध्ये जे आहे एक हजार सातशे चौऱ्याहत्तर, छत्रपती संभाजीनगरमध्ये फक्त सातशे लोकांच्या खात्यात जमा झाला होता, तर आता एक हजार सात त्यामध्ये वाढलेले आहेत. तर त्या टोटल जे आहे एक हजार सातशे सात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. त्यानंतर चंद्रपूरमध्ये झिरो, बुलढाणामध्ये जे आहे पन्नास, भंडारामध्ये जे आहे अडतीस, बीडमध्ये जे आहे तीन हजार आठशे शहाऐंशी, अमरावतीमध्ये जे आहे चौदा, अकोल्यामध्ये जे आहे दोन हजार पाचशे तीन, अहमदनगरमध्ये जे आहे सहा हजार सातशे बत्तीस. तर टोटल मिळून जे की या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेलं आहे. तर हे लेटेस्ट अपडेट आहे. तर तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर लाईव्ह तुम्ही अशा पद्धतीने घरबसल्या चेक करू शकता की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे. जर तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला नसेल तर एक चार चार सात तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमची तक्रार इथं नोंदवू शकता. तर कॅटेगरीनुसार किती टक्के व किती पर्सेंटेज इथं प्रीमियम तुम्हाला मिळणार आहे. तर जे काही लेटेस्ट अपडेट तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.